चवीला अतिशय खमंग लागणारी आमटी, झणझणीत कटाची आमटी आणि मऊसूद तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मऊसूद पुरणपोळ्या, खास सोलापूर पद्धतीची वांग्याची भाजी, सोलापूर पद्धतीची कटाची आमटी. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. स्वागत आहे. आज आपण सोलापूरच्या पद्धतीचा पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बघणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव किलो हरभरा डाळ घेतली आहे आणि पाव किलो गूळ घेतला आहे. तीन तास मी ही हरभरा डाळ भिजत घालून ठेवली होती, तर छान अशी फुलली आहे. तर आता आपण हरभरा डाळ कुकरला लावून घेणार आहोत. हरभरा डाळ भिजवण्याच्या आधी मी स्वच्छ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती आणि मग त्याला भिजत घातलं होतं. तर आपण याला कुकरमध्ये शिजण्यास ठेवून देणार आहोत. आपण यामध्ये एक तांब्याभर पाणी घालून घेणार आहोत आणि कुकरला शिजवण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर आज आपण सोलापूरच्या पद्धतीचा संप स्वयंपाक बघणार आहोत. त्यासाठी मी ते आमच्याकडे सोलापूरमध्ये जेव्हाही पुरणपोळी केली जाते तेव्हा पुरणपोळीसोबत वांग्याची भाजी केली जाते. तर इथे मी सहा वांगे घेतले आहेत आणि एक आलं लसूण पेस्ट घेतली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ, हळद अर्धा चमचा घेतली आहे, काळं तिखट मी एक चमचा घेतला आहे आणि कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे, एक टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला जे वांग्याचे काटे आहेत ते एका चाकूच्या साहाय्याने हे काटे सगळे काढून घ्यायचे आहेत. आपल्याला वांग्याचे काटेच काढून घ्यायचे आहेत, देठ ह्याचा काढून घ्यायचा नाही. आपण देठासकट भाजी करणार आहोत आणि जी पाठीमागचा जो शेपटाचा भाग आहे तो मी अर्धा कापून घेणार आहे, इथे बघू शकता. आणि त्याच्याही थोडेसे काटे असतील तेही आपण इथे काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण हे सगळे वांगे अशाच पद्धतीने आपले हे सगळे वांगे जे काटे आहेत ते आपण काढून घेणार आहोत. पाणी घातलं आहे, त्यात थोडंसं मीठ घालून घेते आणि आपले वांगे यामध्ये बारीक असे चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. तर वांग्याचे पातळ पातळ असे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. अशाच पद्धतीने हे सगळे वांगे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. आणि इथे दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, तेही आपण भाजीमध्ये घालणार आहोत.
गॅसवर इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई आपली छान तापली आहे, तर त्यामध्ये आपण साधारण तीन ते चार चमचे एवढे तेल घालून घेणार आहोत. तेल आपलं छान तापलं की त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. आलं लसूण पेस्ट आपण एक ते दोन मिनिटांसाठी छान असं परतवून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट परतवून झाल्यानंतर आपण यामध्ये वांगे घालून घेणार आहोत. वांगे आपण आलं लसूणच्या पेस्टसोबतच परतून घेणार घेणार आहोत आणि इथे वांगे आपले तेलामध्ये छान लवकर नरम होतात, त्यासाठी इथे मी पहिल्यांदा आपण आल्यासोबतच वांगे घालून घेतले आहे तेलामध्ये. साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी इथे झाकण लावून ठेवायचं आहे मंद आचेवर. आणि इथे बघू शकता थोडेसे आपले हलकेसे वांगे नरम झाले आहेत. हलकेसे वांगे नरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर कढीपत्ता देखील आपण इथे घालून घेणार आहोत. कढीपत्त्याने आपल्या भाजीला अतिशय छान अशी चव येते. आणि ते कांद्या खोबऱ्याचं वाटण मी भाजून घेतलं होतं आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे इथे तेलामध्ये कांद्या खोबऱ्याचं वाटण न घालता आपण वांग्यावरती कांद्या खोबऱ्याचं वाटण घालून घेतलं आहे. आणि त्यानंतर आपण हळद, लाल तिखट, सोलापुरी काळा मसाला आणि गरम मसाला हे देखील आपण सर्व ड्राय मसाले घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून वांगे छान परतवून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांसाठी वांगी छान परतवून घ्यायची आहेत. तर इथे बघू शकता वांग्याच्या भाजीला अतिशय छान असा रंग आला आहे आणि अगदी चमचमीत अशी वांग्याची भाजी आपली दिसत आहे. ही झाली सोलापूर पद्धतीची पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी वांग्याची भाजी. तर आपण ही भाजी दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेऊन त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी परतवून घ्यायची आहे. भाजी अगदी कोरडी नको म्हणून इथे मी एक वाटीभर पाणी घालून घेतलं आहे. पाणी थोडंसंच घालून घेतलं आहे. वांगे आपले तेलातच छान वाफले होते, फक्त बँडिंगसाठी इथे म्हणून मी पाणी घालून घेतलं आहे. मंद आचेवर आपण पाच मिनिटं झाकण लावून वांगे शिजवण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे पाच मिनिटं झाली आहेत आणि आपली वांग्याची भाजी इथे रेडी झाली आहे. तर इथे बघू शकता वांग्याच्या भाजीला अतिशय सुंदर असं तेल सुटलं आहे. अगदी चमचमीत अशी वांग्याची भाजी दिसत आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही चवदार सोलापूर पद्धतीची वांग्याची भाजी इथे रेडी झाली आहे. आणि इथे बघू शकता वांगेही फार छान असे शिजले आहेत. अगदी कमी वेळात सोलापूर पद्धतीची झटपट वांगी इथे तयार झाली आहे. तर आपण त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आपली इथे भाजी दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा एकदा परतून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. तर आपलं छान आपली डाळ ही देखील शिजली आहे. तर आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. जे पुरण चाळायची असते त्या चाळणीत काढून घ्यायची आहे. डाळ भिजवल्यामुळे ती देखील पटकन लवकर शिजते. तर इथे बघू शकता एका कुकरच्या शिट्टीतच डाळ आपली छान मऊसूद अशी शिजली आहे.
तर इथे आपण डाळीचं पाणी काढून घ्यायचं आहे आमटीसाठी. तर तुम्ही डाळीवर थोडंसं थंड पाणीही ओतून घेऊ शकता आणि त्या जी काही खालची डाळ आहे, डाळीचं पाणी आहे ते देखील निघेल. डाळीला चटका देत असताना खाली आपलं जाडबुडाचं जे पातेलं असतं तेच घ्यायचं आहे किंवा कढई देखील जाडबुडाची तुम्ही घेऊ शकता. तर डाळ इथे मी कढईमध्ये घालून घेतली आहे आणि त्याचबरोबरीने आपण गूळ देखील घालून घेणार आहोत. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. जर तुम्हाला जास्त गोड पुरणपोळी आवडत असेल तर तुम्ही डाळीच्या बरोबरीने तुम्ही गूळ घेऊ शकता किंवा जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर डाळीच्या अर्ध अर्धी वाटीच्या बरोबरीने तुम्ही गूळ घेऊन छान आपलं गुळाला डाळीमध्ये घालून मिक्स करून गुळाचा छान चटका तयार करून घ्यायचा आहे. इथे डाळ गूळ छान एकजीव करून घ्यायचा आहे. डाळ इतकी मऊसूत शिजली आहे की ते आपलं छान कढईमध्येच इथे पुरण तयार झाल्यासारखं दिसत आहे. तर इथे बघू शकता दहा ते पंधरा मिनिटांमध्येच आपलं हे पुरण छान शिजलेलं दिसेल तुम्हाला. इथे बघू शकता दहा ते पंधरा मिनिटं झाली आहेत आणि पुरण आपलं छान शिजलं आहे आणि गॅस मी इथे मोठा ठेवूनच पुरणला चटका छान दिला आहे. तर इथे आपण पुरणाची चाळणी घ्यायची आहे आणि या चाळणीच्या साहाय्याने पुरण आपण वाटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी झटपट आपले इथे कोणत्याही हाताचा कष्ट न होता इथे अगदी झटपट आपलं पुरण इथे छान वाटलं जात आहे, कारण की आधीच पुरण छान आपलं कढईमध्ये शिजल्यासारखं दिसत होतं, त्यामुळे इथे पुरण करताना जास्त मला त्रास झाला नाही. पुरण छान वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण वेलची पूड घालून घेणार आहोत. इथे मी एक चमचा वेलची पूड घालून घेतली आहे आणि पुरणामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आमच्या घरामध्ये जरा पुरणपोळ्या गोड आवडतात म्हणून इथे मी गुळाचं प्रमाण पाव किलो एवढंच घेतलं आहे. जेवढी पाव किलो डाळ होती तेवढ्याच प्रमाणे इथे गूळ देखील घेतला आहे. पुरण आपण थंड होण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत इथे आपण कटाची आमटी बघणार आहोत. कढई इथे गॅसवर गरम होण्यासाठी ठेवली आहे आणि कढई देखील गरम झाली आहे. तर त्यामध्ये मी दोन ते तीन माप एवढे तेल घालून घेतले आहेत आणि सुरुवातीला मी मोहरी आणि जिरे असे घालून घेतले आहेत. मोहरी छान तडतडली नंतरच आपण जिरे घालून घेणार आहोत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे. आमटी चवीला अतिशय सुंदर लागण्यासाठी इथे ठेचलेला लसूण घाल ठेचलेला लसूण आवर्जून घाला, कारण की आमटी ही चवीला अतिशय सुंदर अशी लागते. तर यामध्ये घालायची आहे आले लसूण पेस्ट. लसूण आपला छान जरासा गोल्डन ब्राऊन रंगाला आल्यानंतरच इथे आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर कांद्या खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आहे.
इथे मी दोन टोमॅटो मिक्सरला बारीक अशी पेस्ट प्युरी तयार करून घेतली आहे. ती टोमॅटोची प्युरी देखील मी या फोडणीमध्ये घालून घेतली आहे. सोलापूर पद्धतीची आमटी क कटाची आमटी करणार आहोत, त्यासाठी इथे सोलापूरचा काळा मसाला घालून घेतला आहे आणि हळद, लाल तिखट सर्व ड्राय मसाले आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मसाल्याला छान तेल सुटूपर्यंत आपण दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. आणि पाणी काढून घेतलेलं, जे कटाचं पाणी काढून घेतलेलं होतं ते कटाचं पाणी आपण या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता कटाच्या आमटीला अतिशय छान अशी तर्री आली आहे. तर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. गॅस मोठा ठेवून इथे पाच ते सहा मिनिटांसाठी आमटी छान उकळवून घ्यायची आहे. आमटी छान उकळली आहे. तर इथे मी गॅस बंद करून घेतला आहे. छान तरी देखील आली आहे. पुरणपोळीसोबत भजीही आपण आवर्जून करतो. तर मी इथे माझ्या मुलींना देखील भजी खूप आवडते म्हणून केली आहे. जसं आपण नेहमीसारखं भजीचं पीठ मळतो तशाच पद्धतीने इथे आपण भजीचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याच त्यामध्ये आपण खायचा सोडा चिमूटभर घालून घेणार आहोत, जेणेकरून भजी हलकी व्हावी म्हणून. छान असं भजीचं पीठ छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे आज आपण मिरची भजी करणार आहोत, त्यासाठी इथे मी मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या कमी तिखटाच्या आहेत. तर इथे कढईमध्ये तेल गरम झालं आहे आणि आपले भजी आपण या तेलामध्ये छान सोडून घेणार आहोत. तर इथे होत आहेत आपले भजी, मिरची भजी रेडी. तर इथे बघू शकता अगदी टंब असे आपले भजी छान फुगले आहेत. इथे गॅस भजी करत असताना गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि छान भजी आपले तळून घ्यायचे आहे. साधारण भजी तळण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं लागतात. तर इथे आपले भजी रेडी झाले आहेत. तर इथे बघू शकता भजींना रंग देखील फार सुंदर आला आहे. तर भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बघणार आहोत. तर इथे आता पुरणपोळीची तयारी करूया. तर मी इथे छोटा कणकेचा एक गोळा घेतला आहे आणि त्याचबरोबरीने आपण त्यापेक्षाही जास्त पुरणाचा गोळा घेणार आहोत. तर इथे बघू शकता दोघांची क्वांटिटी तुम्ही अगदी पुरण कणिक मी थोडंसं घेतलं आहे आणि पुरण आपलं छान जास्त घेतलं आहे. पिठाला आपण छान असं गोल करून घेणार आहोत आणि त्यामध्ये पुरण आपलं छान भरून घ्यायचं आहे. तर इथे आपण पुरणचा जो काही कडा आपण पुरण घेतल्यानंतर कडा आपण अगदी छान आणि व्यवस्थित बंद करून घेणार आहोत, जेणेकरून पुरण आपलं बाहेर येणार नाही. आणि अशा पद्धतीने हळूहळू गव्हाचं कोरडं पीठ लावून हळूहळू आपण पुरणपोळी लाटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी अगदी जास्तही नाही आणि अगदी जास्त पातळही नाही किंवा जाडही नाही, अशा मध्यम आकाराच्या इथे मी पुरणपोळ्या लाटून घेत आहे.
तर इथे आपली पुरणपोळी लाटून रेडी झाली आहे. तर आपण तव्यावर घालून घेणार आहोत. तर इथे मी आधीच तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा आपला छान तापला आहे. पुरणपोळी घालण्याच्या अगोदर तवा छान तापल्यानंतर आपला गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर पुरणपोळी घालून घ्यायची आहे. पुरणपोळी खुसखुशीत आणि नरम राहण्यासाठी पुरणपोळीच्या वरती तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पुरणपोळीच्या वरती मी तेल लावून घेत आहे आणि त्याला छान उलटवून घेत आहे. आणि इथे बघू शकता पुन्हा एकदा मी वरून असं तेल सोडत आहे आणि आपली इथे पुरणपोळी देखील फुगत आली आहे. तर बघू शकता तुम्ही. तर इथे आपली खालची बाजू छान शेकून घ्यायची आहे. खालची बाजू छान शेकून झाल्यानंतर आपण वरची बाजू शेकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपली पुरणपोळी अगदी मऊसूद अशी रेडी झाली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पुरणपोळ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे झाला आहे संपूर्ण पूर्ण असा पुरणपोळीचा स्वयंपाक रेडी झाला आहे. पुरणपोळी खायला कोणाकोणाला आवडते त्याने कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आपल्या पुरणपोळ्या रेडी झाल्या आहेत. सोबत मी दूध घेतलं आहे आणि छान आपली तर्रीदार कटाची आमटी, वांग्याची भाजी, सोबतच भात घेतला आहे आणि गव्हाच्या कुरड्या देखील इथे मी घेतले आहे. मिरची भजी देखील मी इथे घेतली आहे. तर इथे झाला आहे संपूर्णपणे पुरणपोळीचा स्वयंपाक इथे तयार झाला आहे. तर इथे सोलापुरी पद्धतीच्या पुरणपोळ्याच्या पूर्ण स्वयंपाकाची रेसिपी इथे मी दाखवली आहे. गरम गरम इथे मी घडीची पोळी देखील घेतली आहे वांग्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी. मस्त पुरणपोळ्यावर आपण साजूक तुपाची धार घालून घेणार आहोत आणि दुधामध्ये देखील तूप घालून घेणार आहोत. आणि इथे झाला आहे स्वयंपाक खाण्यासाठी रेडी. तर तुम्ही देखील अशा पद्धतीच्या पुरण सोलापुरी पुरणपोळ्यांची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. पुरणपोळ्या, वांग्याची भाजी, कटाची आमटी आणि मिरची भजीची रेसिपी या सर्व रेसिपी आवडल्या असतील तर कमेंटमध्ये देखील सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे बघू शकता आपली पुरणपोळी अगदी नरम आणि मऊसूद अशी झाली आहे. आतपर्यंत इथे पुरण गच्च असं भरलेलं आहे. तर इथे बघू शकता आणि चवीला देखील पुरणपोळी अगदी मऊसूद अशी लागत आहे. तोंडात टाकताच विरघळणारी अशी मऊसूद पुरणपोळी चवीला अतिशय सुंदर अशी लागत आहे. त्यासोबत वांग्याची भाजी ही चवीला अतिशय सुंदर आणि कटाची आमटी देखील अतिशय सुंदर अशी लागत आहे. तर मंडळी, तुम्ही देखील अशा पुरणपोळीचा स्वयंपाक नक्की ट्राय करा.
आजवर तुम्ही खूप प्रकारच्या पोळ्या खाल्ल्या असतील, पण आज मी तुम्हाला खूप आगळी वेगळी पोळी करून दाखवणार आहे. तर तुम्ही शेंगा पोळी खाल्ली असाल, खवा पोळी खाल्ली असाल, पुरणपोळी देखील खाल्ली असाल, पण आज आपण खूप वेगळी अशी पोळी पुरणपोळी तयार करून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट देखील करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. आज आपण करणार आहोत गाजर पोळीची रेसिपी. कोणीही आजवर दाखवली नसेल अशा पद्धतीची आज रेसिपी बघणार आहोत. गाजरचा हलवा खाऊन कंटाळा आला असेल तर आज ही नवीन रेसिपी आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. इथे मी चार गाजर घेतले आहेत आणि त्यावरची साल खिसून घेतली आहे. गाजर स्वच्छ धुवून तीन ते चार पाण्याने कोरड्या कापडाने पुसून घेतले आहेत. एक वाटी इथे साखर घेतली आहे आणि इथे पन्नास ग्रॅम मिल्क पावडर घेतली आहे. एक चमचा विलायची पूड घेतली आहे आणि दोन ते तीन चमचे काजू बदामाची पूड घेतली आहे. सुरुवातीला आपण गाजर कट करून घेणार आहोत. तर गाजरचा जो पाठीमागचा भाग असतो तो आपण काढून टाकणार आहोत आणि तो जो हिरवा जो रंगाचा आतला देठाचा भाग असतो, टणक भाग, तो देखील आपण इथे काढून टाकणार आहोत. तो भाग कडवट असतो, त्यामुळे आपले गाजर चवीला कडू किंवा कडवट असे लागतील. तर त्यासाठी इथे मी पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग असं दोन्ही बाजूने भाग काढून घेऊन गाजर आपलं बारीक असं चिरून घेतलं आहे. तर इथे बघू शकता सर्व गाजर मी बारीक असे चिरून घेतले आहेत. तर गाजर आपण कढईमध्ये न शिजवता कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये इथे सर्व गाजर घालून घेतले आहेत आणि त्यातच आपण वाटीभर साखर देखील घालून घेणार आहोत. तर बँडिंगसाठी इथे मी अर्धी वाटी पाणी घालून घेतले आहे. तर इथे बघू शकता साखर आणि गाजरेला पाणी सुटतं, त्यासाठी इथे मी फक्त अर्धी वाटीच पाणी घालून घेतलं आहे. आणि इथे आपण काजू बदामाची पूड देखील कुकरमध्येच घालून शिजवून घेणार आहोत. याने आपले काजू बदाम देखील अगदी मऊसूद आणि नरम होतील. त्यासाठी इथे कुकरमध्ये काजू बदामाची पूड मी घालून घेतली आहे. गॅस आपला कुकरवर ठेवला आहे. कुकरचा गॅस मी मोठा ठेवला आहे आणि तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत गाजर शिजवण्यासाठी. गाजर आपलं जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत इथे आपण गाजराच्या पोळीसाठी कणिक मळून घेणार आहोत. म्हणजेच इथे गव्हाची कणिक घेतली आहे आणि हीच गव्हाची कणिक आपण थोडीशी मळण्यासाठी ठेवून थोडीशी कोरडी पीठ वापरण्यासाठी ठेवून घेणार आहोत. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही तूप देखील घालून घेऊ शकता. तेल आपलं छान पिठाला मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडं थोडं करून पिठामध्ये पाणी असं मळून घेणार आहोत. जसं आपण पुरणपोळीला जसं पीठ मळतो तशाप्रमाणे इथे गाजरच्या पोळीसाठी आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी अगदी थोडं थोडं करून पाणी घालून पीठ मळून घेत आहे. अगदी जा पिठामध्ये जर पाणी जास्त झालं असेल तर तुम्ही थोडंसं कोरडं पीठ वापरू शकता किंवा दोन ते तीन चमचे बारीक रवा देखील वापरून घेऊ वापरू शकता. रव्याने कसं पाणी शोषून घ्यायला मदत होते आणि आपलं पीठ देखील छान सैलसर आणि मऊ असं पीठ तयार होतं. तर इथे बघू शकता आपलं मऊ असं पीठ रेडी झालं आहे. तर इथे मी पाच ते दहा मिनिटासाठी पीठ सेट होण्यासाठी ठेवत आहे. तर इथे बघू शकता आपलं पीठ छान सेट होते तोपर्यंत आपण गाजर शिजलेत का नाही बघूया. गाजर शिजले आहेत आणि कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन त्याची हवा देखील गेली आहे. गाजर देखील मऊसूद असं शिजलं आहे. आणि इथे बघू शकता गाजरचं पाणी देखील इथे खालीपर्यंत राहिलं आहे. तर आपण गाजरचे तुकडे सगळे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर हे आपण गाजरचे तुकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असे स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. कुकरमधले जे काही आपलं पाक उरलं होतं साखरेचं गाजर शिजवलेलं ते इथे मी कढईमध्ये घालून घेतलं आहे. आणि या कढईमध्ये आपण गाजरची आपण जी प्युरी तयार करून घेतली होती ती प्युरी आपण इथे काढून घेतली आहे. इथे हा गाजरचा जो पाक आहे साखरेचा तो थंड झाला आहे. त्यातच मी गाजरची जी प्युरी आपण तयार करून घेतलेली ते देखील घालून त्यामध्ये पिठी साखर घालून घेतली आहे. आणि गॅसवर न ठेवता आधी आपण हे सर्व जिन्नस छान असं एकत्रित करून एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर मी इथे इलायची पूड देखील इथेच घालून घेतली आहे आणि त्यामध्ये आपण दोन चमचे तूप देखील ॲड करून घेणार आहोत. कढई ते मी गॅसवर ठेवली आहे. गॅस आपला मोठा ठेवला आहे. तर इथे बघू शकता आता हे मिश्रण पातळ आहे आणि साधारण पाच ते दहा मिनटं होऊपर्यंत आपण गॅस मोठा ठेवूनच आपण हे मिश्रण छान एकजीव करून घेणार आहोत. जोपर्यंत हे मिश्रण एक छान घट्टसर गोळा होत नाही किंवा पुरणासारखं असं दिसत नाही तोपर्यंत आपण हे छान मोठा गॅस ठेवून छान असं एकसकट हलवून गोळा तयार करून घेणार आहोत. जसं काही पुरणाचा असल्यासारखा हा गाजरेच्या पुरणाचा गोळा तयार करून घेणार आहोत.
तर इथे दहा ते पंधरा मिनिटं झाली आहे. तर इथे बघू शकता अगदी पुरणासारखं आपलं इथे गाजराचं पुरण तयार झालं आहे आणि कढईने देखील हे पुरण आपलं सोडलं आहे. तर इथे आणखीन एक तूप चम एक चमचा तूप घालून हे पुरण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता एक गोळा तयार झाला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये गॅस बंद करून एका प्लेटमध्ये कढईतला हा पुरण काढून घेणार आहोत. इथे मी एक ताट घेतलं आहे आणि त्यावर अगोदरच तूप लावून घेतलं होतं एक चमचा. हा गोळा कढईतला काढून ताटावर घेतला आहे आणि जोपर्यंत गोळा गार होत नाही तोपर्यंत इथे छान असं मळून घेतला आहे. तर इथे बघू शकता एक मऊसूद असा आपला पुरणासारखा गोळा तयार झाला आहे आणि याचीच आपण आता पुरणपोळी करून घेणार आहोत. तर ही गाजरपोळी करण्याची रेसिपी बघणार आहोत आता. इथे गव्हाचं कणिक देखील आपलं छान मऊसूद असं झालं आहे आणि इथे आपल्या गाजरचा पुरणाचा गोळा देखील छान मऊसूद असा झाला आहे. दो गाजराचं पुरण आणि जे पीठ आहे ते दोन्ही सेम असे दिसत आहेत. तर इथे मी लिंबाच्या कणके एवढाच पिठाचा गोळा घेतला आहे आणि त्याला हाताच्या साहाय्याने प्रेस करून घेणार आहे. तर इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि तेवढ्याच आकाराचा इथे मी गाजरेच्या पुरणाचा गोळा घेतला आहे आणि याचे आपण आता पारी करून घेणार आहोत. तर ही पारी आपण जसं पुरण आपण भरतो तशा पद्धतीनेच इथे गाजराचं पुरण देखील आपण या पिठामध्ये भरून घेणार आहोत. तर हाताच्या साहाय्याने गोल करून जो काही त्याचा कडा आपण अगदी घट्टसर असा बंद करून घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये हा गोळा छान मिक्स करून हलक्या हाताने जसं आपण पुरणपोळी लाटतो तशा पद्धतीने पोळ्या लाटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी आणि इथे मीडियम आकाराच्या पोळ्या लाटून घेत आहे. अगदी जास्त मोठ्याही नाही आणि अगदी जास्त बारीकही नाही, असे मीडियम साईजची इथे गाजराची पोळी इथे लाटून घेत आहे. तर इथे बघू शकता अगदी पातळ अशा मी गाजराच्या पोळ्या इथे लाटून घेतल्या आहे आणि अशा सर्व पद्धतीने गाजराच्या पोळ्या आपण लाटून तयार करून घेणार आहोत. गाजराच्या पोळीचा कडाचा जो काठ आहे तो देखील अगदी व्यवस्थितपणे लाटून घ्यायचा आहे. जर पोळीचा काठ जरा जर पिठाचा दिसत असेल तर थोडासा कट करून घेतला तरीही चालेल. तर इथे मी पिठाचा भाग माझा अगदी कमी दिसत आहे म्हणून इथे मी कट न करता तशाच पद्धतीने पोळ्या लाटून घेणार आहे. तर गॅसवर इथे मी तवा गरम होण्यासाठी आधीच ठेवलं होतं आणि आता पोळी घालून घेतल्यानंतर गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे आणि आपली ही पोळी आपण छान अशी शेकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी तव्यावर थोडंसं थोडंसं तेल शिंपडून पोळी आपण घालून घेतली आहे. तर इथे बघू शकता पोळी आपली छान टंब अशी फुगत आली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आणि दिसायलाही पोळी आपली फार सुंदर अशी दिसत आहे.
तर पोळीची आपली खालची बाजू छान खरपूस रंगाला येऊपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता पोळीला रंग फार सुंदर आला आहे. ही पोळी साधारण पाच ते सहा दिवस टिकते. अशाच पद्धतीने मी सर्व पोळ्या रेडी करून घेतल्या आहे. तर इथे बघू शकता अगदी मऊसूद आणि कडेपर्यंत गच्च आपलं गार गाजरचं पुरण देखील भरलं आहे. तर ही पोळी आपली साधारण पाच ते सहा दिवस तर टिकते, पण खायला देखील ती तेवढीच चविष्ट आणि जशी काही खव्या किंवा पेढ्याच्या माव्याच्या चवीची लागते. तुम्हाला देखील गाजरचा हलवा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची पुरणपोळी तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अशी तुम्ही गाजरची पोळी करचाल ना तर पुरणपोळी देखील विसरून जाईल याच्यासमोर, एवढी ही चवीला सुंदर अशी लागणारी गाजरची पोळी आहे. तुपामध्ये खा किंवा नुसती जरी खाल्ली तरी ही चवीला अतिशय अप्रतिम लागणारी पोळी आहे. गाजरचा पोळीचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका.